Kolhapur आतील कोरवी गल्ली इथल्या रुपाली कोरवी या महिलेचा प्रसूतीनंतर रुग्णालयात मृत्यू झाला. त्यानंतर मृतदेह विच्छेदनासाठी CPRमध्ये आणला. मात्र त्या महिलेच्या नातेवाईकांनी संबंधित रुग्णालयाबद्दल तक्रार करून पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी लावून धरली. अखेर लक्ष्मीपुरी पोलिसांच्या मध्यस्थीनंतर नातेवाईकांनी सायंकाळी मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. Kolhapur आतील बजाप माजगावकर तालीम परिसरातील कोरवी गल्लीत स्वप्नील कोरवी हे आपली पत्नी रुपाली आणि 1.5 वर्षाच्या मुलासह राहतात. रुपाली कोरवी यांना 30 जानेवारी रोजी पंचगंगा रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल केलं. 31 जानेवारीला सिझेरियनद्वारे त्यांची प्रसूती झाली. त्यानंतर त्या महिलेची प्रकृती खालावल्यानंतर त्यांना कदमवाडी इथल्या DY Patil रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर पुन्हा 7 फेब्रुवारीला रुपाली कोरवी यांना राजारामपुरीतील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान पहाटे त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मृतदेह विच्छेदनासाठी CPRमध्ये पाठवण्यात आला. दरम्यान रुपाली कोरवी यांचे नातेवाईक आक्रमक झाले. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे विवाहितेचा मृत्यू झाल्याचा आरोप करत संबंधित हॉस्पिटलवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. अखेर लक्ष्मीपुरीचे उपनिरीक्षक भगवानगिरी, हवालदार गावडे यांनी नातेवाईकांची कशीबशी समजूत घातली. या प्रकरणाची चौकशी करण्याची पोलिसांनी खात्री दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर आज त्या महिलेच्या मृतदेहावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.